माझ्या दुसरा ऑर्डर तर चॉकलेट. आज आपण जाणार आहे BAKASUR THALI खायला. आत्ता नाही म्हणजे संध्याकाळी, रात्री.
सासू सून आणि दामाद गप्पा मारताना.
हा, भुलेश्वरचं मंदिर आहे का त्याच्या पण पलीकडे.
SAMYAK अरे चल ना, अरे चल ना जाऊ.
10 रुपये घेतात त्याचं 1000 2000 रुपयाला.
SAMYAK
त्यातलं तुमचं तिकीट निघेल म्हणजे त्या म्हणजे.
बिझी गप्पा मारतोय.
आता आम्ही चाललो आहे शौर्यवाड्याला
आणि फक्त हॉटेल शौर्याला जायचं, यायलाच लागतंय आणि खायलाच लागतंय.
BAKASUR THALI खायला.
चल BAKASUR.
आणि मी पण
सुका पाटील, आज सुका पाटील दिसेल तुम्हाला, आमच्यातला सुका पाटील.
सुका पाटील, सुका पाटील बांधवरून हागणारा.
लगा ते आता हागला तर कुणाला उचलायचं नाही.
तिचं काम नाही होणार, आपण आडवा आला.
हा, आपण दोन्हीचे काळ, मी काळा, ह्यो काळा, शर्ट बी काळा, कपडे बी काळा. ए भाई, येईल ना बाहेर ती. काळी मांजर आपलं काय नाही करू शकत भाई, आपणच दुनियाचे काळे. आमचे ब्लॉगच झाले आता नवीन. फायनली आम्ही आलो आहे शौर्यवाड्याला आणि
शौर्य वाडा यावं.
सांग ना
थाळी आम्ही
शौर्य नाही, वाडा नाही, शौर्य आहे फक्त, फक्त
काय हाकललं?
शौर्य आहे का?
शौर्य आहे,
हा
सांग ना काय हाकललं?
वाडा नाही.
शौर्य, फक्त शौर्य. आम्ही
आणि फक्त हॉटेल शौर्याला जायचं, यायलाच लागतंय आणि खायलाच लागतंय.
आहे ना ओनली शौर्य.
ओनली शौर्य,
काय हाकललं सांग ना.
यावंच लागतंय. सांग रे.
ते मार्वल मध्ये पाठ
40.
सांग ना त्याला. तुम्ही खरं बघा एकदा. मला पण नाही आवडत SAMYAKचं. पहिला मी तो लय फोर्स करतो, बघ बघ बघ, मग मी बघते, मग चांगलं आवडायला लागतं बघायला. सगळं मार्वल बघितलं मी आता. मी बघितलं.
नाही ना, मी काय म्हणतोय ऐक, ए आणि इकडे
त्यात नाहीये पण ते.
हे बघ, ह्यामध्ये आहे ना
यामध्ये आपण देत आहोत chicken leg piece, घरगुती पद्धतीने
chicken leg piece काय, काळा
ते पण आहे,
बनवलेला काळा रस्सा,
रस्सा, चिकन सूप, हे हे हा.
इंद्रायणी आणि राईस, मसाला अंडा, चिकन मसाला फ्राय,
मग हे हे का, हे कॅन्सल करून ते मासा मागू.
त्याच्या जागा मासा मागू.
हा
खरडा फ्राय, सॅलड आणि या संपूर्ण थाळीसोबत.
आलं का तुला? कुठं
तुम्ही पण आले त्या व्हिडिओ मध्ये.
पुन्हा
आणि मग
नहीं नहीं, हम हिंदी नहीं बोलेंगे, हमारा महाराष्ट्र है, हम मराठी बोलेंगे.
मॉडिफाय हे ये जो है ना, ये नहीं मांगता उसकी जगह पे.
मराठी बोल.
ते पप्पा नाही ओरडत का तुला 11-12ला गेल्यावर?
माझे तर विचारत
वरडतात की.
जिंदगी भर आने की जरूरत नहीं है इस घर में, और सामान इसके बाहर से फेंक दो.
नाही पप्पा 10लाच कडी लावून आत.
पण नाही
पण आता तूच वरडती, पप्पाची काय गरज आहे?
माझे पप्पा विचारत, माझे पप्पा विचारत,
आता तूच वरडती, पप्पाची काय गरज आहे?
पप्पा काय करतात, जेवण झालं 10:30ला कडी. हा
न्यूट्रिशन नाही रे ही.
न्यूट्रिशन बोलतात बाई त्याला.
अरे गहू तांदूळ.
ते शाळेत येतं. हा शाळेत येतं. हा मग
हा अरे
हा, ते तांदूळ ना,
ते तुमच्या शाळेत पण येतं का?
ते खिचडी खिचडी भात, खिचडी भात.
ते नाही का सगळ्यांना स्टुडंट्सला
हा
अरे आमचे काय काय होतं माहिती का?
देतात.
इडली होती, ज्यूस होता, परत काय मॅगी होती.
मग ते पकडून नेत होते, म्हणजे चोरून नेत होते,
हे टीचर हे आंटी लोक तांदूळ चोरून घेऊन चाललेत. पोरांसाठी जास्त तांदूळ.
चोरून घेऊन चालले म्हणून व्हिडिओ नको काढू बोलतात ते, म्हणजे स्वतःच लपवायसाठी. असं चाललंय आपल्या देशात, असं आपल्या देशात चालू आहे.
एक्सपोज पण आता झाले आहे ते एक्सपोज.
मग सीन काय आला, ह्यांनी तिकडे झूम केला ना, तर कॅमेरा तिकडे त्यांना कळलं भाई हे काहीतरी व्हिडिओ काढतात ते. मग त्यांना कळलं, ह्यांनी झूम केलं.
मी झूम केलं.
हा म्हणजे ते हे केलं तुम्ही एक्सपोज केलं.
एक्सपोज एक्सपोज झाले ते एक्सपोज पण आता झाले आहे ते एक्सपोज.
असं चाललंय आपल्या देशात, असं आपल्या देशात चालू आहे. मग ते बोलले, "ए बेटा काय चालू आहे?"
न्यूज मध्ये येईल बघ उद्या.
मग नंतर आम्ही बाहेर टर्न मारून आलो.
हे व्हिडिओ मत निकालो असं म्हणले ते. ही भाई हे आमचा क्लास.
परेड वाजवते, परेड, ते परेड वाजवते.
हा फोटो नाही निकाल रे, व्हिडिओ निकाल रे.
तिकडून जाऊ.
म्हणायचं की आम्ही इथले स्टुडंट आहेत.
नाही, आम्ही टर्न मारून आलो या गेटला.
नाही त्यांनी आम्हाला तोंडावर थोडी दिसते आमच्या असं सेंट सेबेस्टियनचे स्टुडंट आहे.
ते आता स्टाफ पण बदललाय,
आम्ही शेजो दिसतोय, शेजो तोंडावर तर शेजो दिसतोय,
हा ते स्टाफ बदलला, स्टाफ बदलला असं.
स्टाफ बदललाय.
तोंडावर तर आम्ही शेजोवाले पण नाही दिसत. गेलो
आता कोण
हे सरको एक खरकटा.
हे खतम नाही व्हायचं.
माहिती मला, पण आता मी पहिलेच बोललो होतो.
मी आहे की सेम आहे की.
बकासूर आहे ना, बकासूर, बकासूर
अजून कोणाला तर बोलवा.
पार्सल घेऊन जाऊ आम्ही.
सौ दादा नाही ना इथं?
नाही ना,
हे रोटी कमी खा आणि हे जास्त खा.
मला भाकरी.
ते काय का असं ना, ते जास्त रोटी नाही.
हा
A few moments later.
चला उठा की आता, उठून दाखव.
माझं
उठायची इच्छा होत नाही आणि होत पण नाही उठणं.
तोच नाही घेत माझा.
उठ उठ.
उठायची इच्छा पण होत नाही आणि होत पण नाही उठणं, एवढं झालं आज.
आणि मी मोबाईल पण त्याने मला म्हणूनच घेतला, नाही तर घेत नव्हते मी.
हा उठलो उठलो. पाय जड झाले रे.
<laughs>
किती आहे?